पुणे तिथं काय उणे ही उक्ती सरसकट सगळ्याच बाबतीत लागू होत नाही, कारण इथे बरेच लोक बऱ्याच बाबतीत उणे पडलेले दिसतात, सगळेच काही शहाणे नाही आहेत. आता राजकारणाचा विषय जेव्हा येतो आणि त्या राजकारणाचा विचार केला तर पुण्यातल्या राजकीय प्रतलावर दशकानुदशकं काँग्रेसी विचारांचा पगडा आणि प्रभाव जाणवत आला आहे. त्यातल्या त्यात शरद पवारांच्या बारामती तालुक्याच्या जवळचा भाग म्हणून पुणे शहरावर किंवा पुण्यावर पवारांचं वर्चस्वही जाणवत राहतं. पवारांचं नाव घेण्याआधी काही नेत्यांना विसरून चालणार नाही आपल्याला. त्यात बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ असेल, मोहन धारिया असतील, सुरेश कलमाडी असतील, ही नावं प्रामुख्याने येतात. यांच्यानंतर शरद पवार आणि मग अगदी अलीकडच्या काळात त्याच पवारांच्या कुटुंबातल्या अजित पवारांनी, अजितदादांनी पुण्याची सूत्र आपल्या हातात घेतली होती. 2014 नंतर मात्र पुणे बदललं, अंतर्बाह्य बदललं. भारतीय जनता पक्ष अचानकपणे राजकीय क्षितिजावर चमकू लागला असं मी नाही म्हणणार, कारण आधीही एक तगडा विरोधी पक्ष म्हणून भाजपचं पुण्यात स्थान होतं. काही आमदार निवडून यायचे, गिरीश बापटांसारखे, अण्णा जोशींसारखे खासदारही होते. पण आता अलीकडच्या काळात पुणे आणि भाजप असं एक वेगळंच समीकरण बनून गेलेलं आहे. भाजप आणि काँग्रेस यांच्या तुलनेत शिवसेनेचा पुण्यातला राजकीय वावर, राजकीय प्रवास हा जर अभ्यासला तर आपल्या नजरेसमोर काही नावं येतात. ravindra dhangekar वगैरे नाही, आता आधीची काही नावं. त्यातलं मला जे आठवतंय ते महत्त्वाचं नाव आज बहुधा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना देखील आठवत नसेल. अगदी दोन्ही सेनेतल्या प्रमुख नेत्यांना माझं चॅलेंज आहे, तुम्हाला काका वडके आठवत आहेत का? हा माझा प्रश्न आहे त्यांना. होय, काका वडके. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून यांचा माननीय बाळासाहेबांशी संबंध आलेला होता. तेव्हापासून काका वडके म्हणजे पुण्यातली शिवसेना असं समीकरण खुद्द बाळासाहेबच म्हणायचे. मी खूप लहान होतो तेव्हा एकदा काका वडकेंना भेटलो होतो. माझे वडील शिवसैनिक, त्यांच्यामुळेच ही मोठमोठी माणसं मला माझ्या बाल्यावस्थेतच पाहायला मिळाली. दिघे साहेबांपासून काका वडकेंसारखी बरीच मंडळी. पुणे महानगरपालिकेत काका वडके नगरसेवक होते. या पलीकडे मला फारसं आठवत नाही आहे त्यांची राजकीय कारकीर्द, पण त्यांचं नाव सातत्यानं मी वाचलेलं आहे, सामनात वाचलेलं आहे. पुण्यातल्या शिवसेनेचा विषय निघायचा तेव्हा काका वडके. बाळासाहेब पुण्यात आले तर काका वडकेंच्या घरी गेले नाहीत किंवा काका वडकेंच्या घरी मुक्कामाला थांबले नाहीत असं व्हायचं नाही सुरुवातीच्या काळात. पुढे आम्ही चिंचवडला राहायला आलो तेव्हा गजानन बाबर हे आधी नगरसेवक होते, मग शिवसेनेचे नेते म्हणून त्यांना मान मिळाला. 1995 साली पुण्यातून निवडून आलेले तरुण आमदार दीपक पायगुडे यांचा सहवास मला लाभला. त्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांची नावं, पुण्यातल्या शिवसेना नेत्यांची नावं लक्षात राहावी असं कधी वातावरण निर्माण झालं नाही पुढे. शशिकांत सुतार, विनायक निम्हण हे आमदार स्मरणात आहेत. पुढे श्रीरंग बारणे पक्षात आले. रघुनाथ कुचिक हे नाव बारीकसं आठवतंय, पण याच्या पलीकडे फारसं काही नाही. तर मित्रो, हे सगळं प्रास्ताविक मी आज का करतोय, तर सध्या राज्यात सेना भाजपा युतीचं सरकार आहे. शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी अजितदादांना सोबत घेऊन राज्याचा गाडा हाकतायत. कुणी या सरकारला एक फुल दोन हाफवालं सरकार असंही हिणवतंय, म्हणतंय. पण ही जी महायुती आहे त्या महायुतीतला जो अंतर्गत कलह आहे, जो संघर्ष आहे, आज उघड्या डोळ्यांनी दिसतोय आपल्याला. त्यातला पुण्यातला संघर्ष, म्हणजे पुण्यातल्या संघर्ष अध्यायावर खरं तर मला बोलायचं आहे, म्हणून नमनाला घडाभर तेल वाहिलेलं आहे. मित्रो, राज्यात खरा संघर्ष हा सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या मध्ये असायला हवा, पण तसं दिसत नाही. आणि हा संघर्ष महायुतीतल्याच तीन पक्षांमध्ये सुरू आहे. हे आता महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका येत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्या जसं जवळजवळ येत चालल्यात ना, कोर्टानं जो काही आदेश दिला आहे, डेडलाईन दिली आहे 31 जानेवारीची, त्यामुळं ते सगळं तो संघर्ष, त्याच्यातली जी गरमाहट आहे ती जाणवायला लागली. पुण्यात काँग्रेसी कल्चर आजही व्यवस्थित तग धरून आहे. पॉकेट्स पॉकेट्समध्ये त्यांचे मतदार आहेत. पण 2014 नंतरच्या मोदी लाटेनं भारतीय जनता पक्षाला पुण्यातला सगळ्यात मोठा डिसिजन मेकर फॅक्टर बनवून ठेवलेला आहे. सत्ता आणि सत्तेच्या माध्यमातून विकास हे सूत्र राबवत भारतीय जनता पक्षानं पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण, शहरी भाग या सगळ्या भागात आपलं बस्तान आता व्यवस्थित बसवलेलं आहे. खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, खासदार मेधाताई कुलकर्णी, मंत्री chandrakantdadapatil, आमदार हेमंत रासने, खास करून नाव घ्यायचं असं महेशदादा लांडगे, ही मंडळी पक्षाला नेक्स्ट लेवलवर घेऊन गेलेली आहेत. पण त्याच तुलनेत मित्रपक्ष शिवसेना कुठे आहे? युनायटेड शिवसेना म्हणा किंवा अनडिवायडेड शिवसेना, अखंडित शिवसेना, ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, तीही भाजपला पुण्यात स्पर्धा निर्माण करू शकत नव्हती. मग नवख्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सेनेचं काय? या प्रश्नाला उत्तर म्हणजे शिंदेचे प्रामाणिक प्रयत्न. त्यांच्या कामाच्या स्टाईलने त्यांनी पुण्यात शिवसेनेचं अस्तित्व पुन्हा दिसावं यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. उलट ठाकरेंच्या गटानं एका बाजूला सुषमा अक्कांना मोरकेपद दिल्यानं संपर्क प्रमुख सचिन अहिर हे नाराज होते म्हणे. त्यात आता वसंत तात्या आलेत, वसंत मोरे ठाकरे गटात आलेत. हे ठाकरे किंवा ते ठाकरे, तात्यांना ठाकरे प्रिय आहेत. पण तात्या म्हणजे स्वयंभू नेता, ते आगामी निवडणुकीत चमत्कार घडवण्याच्या बाता मारू लागलेले आहेत आजच. पण शिंदे सेनेच्या आघाडीवर बरीच शांतता होती. ती शांतता भंग पावली. सेना, मनसे आणि काँग्रेस असा प्रवास करून शिंदेकडे आलेल्या रवींद्र धंगेकरांच्या पक्षप्रवेशानं.
नगरसेवक असताना कामाला वाघ अशी ओळख असलेल्या रविभाऊंना शिंदेंनी आपल्या पक्षात घेतलंच यासाठी की पुण्यातला काँग्रेसी आणि भाजपाई वरचष्मा कमी करून त्यात आपल्या पक्षाला कुठेतरी एक व्हॅक्यूम क्रिएट झालाय का किंवा आपल्याला कुठे वाव मिळतोय का हे चाचपून पाहण्यासाठी. नुसती चाचपणी करून काय फायदा नाही का? मग धंगेकरांच्या न्यूसन्स व्हॅल्यूनं, उपद्रव मूल्यानं शिवसेना पुन्हा एकदा पुण्यात रुजवणं हे महत्त्वाचं धोरण एकनाथ शिंदेंचं होतं. पण ते साध्य झालंय का हा प्रश्न उभा राहावा अशा काही घटना मागच्या 8-15 दिवसात घडलेल्या आहेत. धंगेकरांना शिवसेनेचं महानगर प्रमुख असं पद दिल्यानंतरही त्यांनी पक्षवाढीसाठी, पक्ष बांधणीसाठी नेमकं काय काम केलं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शिंदेंना पुण्यातही आपल्या पक्षाचं स्थान निर्माण करायचं होतं, किंबहुना बाळासाहेबांच्या हयातीत सेनेला पुण्यात जो मान होता तो परत मिळवायचा होता. पण हे साध्य करण्यासाठी पक्षाची धुरा ज्या धंगेकरांच्या हाती त्यांनी सोपवली ते धंगेकर सध्या वैयक्तिक राग रुसव्यांवर काम करताना दिसत आहेत आपल्याला. त्यांचं भाजपशी असलेलं राजकीय वैमनस्य, भाजपशी म्हणण्यापेक्षा त्यांना भाजपशी राजकीय वैमनस्य असू शकत नाही, कारण त्यांना भाजपात जायचं होतं. चंद्रकांतदादा पाटलांवर असलेली जुनी खुन्नस काढण्याचं काम ते आता करताना दिसत आहे. पुण्यात शिवसेना वाढीसाठी खरंच काही चांगली नावं उपलब्ध असताना एकनाथ शिंदेंना धंगेकरांचं नाव कोणी सुचवलं हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. कारण धंगेकर हा माणूस कधीच शिवसेना, हिंदुत्व किंवा बाळासाहेबांचे विचार यावर चालणारा माणूस नाही, तो पुरता काँग्रेसी आहे. कारण त्यांच्या तोंडून सदोदित शाफुवा संस्कृतीचं गुणगान बाहेर पडतं. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचं सोडून बाकी सगळ्यांचंच आहे, हे तर काँग्रेसींचं ब्रीदवाक्य आहे. बघा धंगेकर काय बोलतायत.
राजकीय संस्कृती नाही. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे.
हे महाशय सूडबुद्धीनं पेटून उठलेत सध्या आणि सतत पुण्यातली गुंडगिरी, टोळीयुद्ध, गँगवॉर, राजकारण्यांच्या गुंडांशी संबंध, कोण तो त्या nilesh ghaiwal सोबत वावरणारा समीर पाटील आणि त्याच्यासोबत भाजपच्या नेत्याचा फोटो, त्यांचे एकमेकांशी असलेले संबंध यावर धंगेकर बोलतात. पण याच धंगेकरांचा विशीतला पोरगा 21 वर्षाचा आहे असं ते स्वतःच सांगतात. गजा मारण्यासारख्या गुंडांसोबत फोटोत कसा काय बरं दिसतो? आणि असं जेव्हा त्यांना विचारलं जातं तेव्हा
त्यांनी मारण्यासाठी कोणाला फोन केलाय, मारण्यासाठी कुठल्या पोलीस स्टेशनला गेलाय, मारण्याला त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्याला मदत करेल का? आणि त्याला मी बी आमदार नव्हतो, त्यामुळे मी नगरसेवक होतो, त्यामुळे तो बी विषय राहत नाही. हा साधा माणूस आहे, रोडने चालला, फोटो काढला, विषय संपला. दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या हातात बंदूक आहे, तो शाळेत ह्याच्यात तो त्याची खेळण्यातली बंदूक आहे. आणि आजही तुम्हाला दाखवतो, त्यांनी लहानपणी खेळायचं होता का बंदूक? त्याने काय चमचा लिंबू खेळायचा का?
पुण्यात एक पठाण गँग आहे, टिपू पठाण, ज्यांना रस्त्यावर त्यांची परेड काढली होती पोलिसांनी. त्या टिपू पठाण गँगचा म्होरक्या जो आहे टिपू, त्या टिपूसोबत खुद्द धंगेकरांचा फोटो आहे. त्यावरचं स्पष्टीकरण काय तर हे
बरं, एकदा फोटो येतो, चला रस्त्याने आमचा बी येतो. माझा इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतोय मला. हा पठाण, हा कोण आता रस्त्याने आला फोटो काढला, मी काय विचारणार का कोण इंजिनियर आहे का डॉक्टर आहे का? मी काय सगळे चेहरे ओळखतो का? काढला काढला तर काढ बाबा, पण मी त्याला फोन केलाय का? एकदा काढला असेल.
धंगेकर म्हणजे पुण्यातल्या रस्त्यावर फिरणारा संतोष पंडित नव्हे की त्याला लोक सहन करतील. ज्यांना हिंदीत बोल म्हटलं तर बस करावं, कशाला कामाला लावता म्हणणारे हे. बरं, पत्रकार पण काही कमी नाहीत, ज्याला हिंदीत बोलता येत नाही त्याला इंग्लिशमध्ये बाईट देता का असंही विचारतात. आता इंग्रजी इंग्रजी तुम्हीच बघा.
हिंदीमध्ये द्या.
हिंदी नाही.
इंग्लिश इंग्लिश आता इंग्लिश कर. इंग्लिश एक इंग्लिश.
तर या अशा धंगेकरांचा सध्या पुण्यात दंगा सुरू आहे, दंगा. काल परवा त्यांना पक्षनेते एकनाथ शिंदे यांनी बोलावून समजही दिली आहे. पण आपण गुन्हेगारी मुक्त पुणे करणार आणि त्यासाठी शिंदेंनी धंगेकरांना फ्री हँड दिलं आहे असं ते कालच्या पत्रकार परिषदेत सांगत होते. आणि तसं असलं तरी या असल्या स्टंट्समुळे धंगेकर स्वतः फेमस जरूर होतील. ते स्वतः किंवा त्यांची बायको गेला बाजार त्यांनी त्यांच्या मुलाला उभं केलं, असे हे 3 जण महानगरपालिकेत निवडूनही येतील, नगरसेवक बनतील. पण शिवसेनेला पुण्यात किमान शहरी भागात तरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करून देऊ शकत नाहीत. धंगेकर ही राईट चॉईस नाही. शिवसेनेनं त्यापेक्षा माजी आमदार दीपक पायगुडेंचा विचार करायला हवा होता. पायगुडे हे स्वतः राजकारणात परत यायला फारसे उत्सुक नसले तरी शिंदे साहेबांचा शब्द त्यांनी टाळला नसता. आता तसा दीपक पायगुडेंचा उपयोग मागच्या निवडणुकीच्या वेळेला युतीच्या नेत्यांनी बरोबर करून घेतलेला आहे. त्यावेळेस जसे हे नेते CM DCM Deepak पायगुडेंना भेटायला त्यांच्या शिक्षण संस्थेत गेले होते, तशीच एखादी भेट पक्षाच्या भविष्यासाठी घेतली असती तर बिघडलं नसतं. पण चांगल्या नेतृत्वाकडे दुर्लक्ष करून दंगेखोर धंगेकर जर जवळ केले गेले असतील तर खरंच त्याचा पक्षाला फायदा कमी आणि नुकसान जास्त होणार आहे. अर्थात हे माझं आपलं आपलं स्वतःचं मत आहे, माझं विचार मंथन आहे. फील्डवर नेमकं काय घडतंय हे जाणकारच सांगू शकतील. म्हणजे नेमकं पुण्यात चाललंय काय, पुण्याच्या अंतरंगात जी ढवळाढवळ सुरू आहे त्यातून नेमकं असं कोणतं विषामृत बाहेर पडणार आहे. तेव्हा पुण्यातलं मागच्या 25-30 वर्षातलं राजकारण ज्यांनी ज्यांनी जवळून पाहिलंय, अनुभवलंय त्यांनी जरूर व्यक्त व्हायला हवं. मी चुकत असलो तर मला दुरुस्त करा, पण कमेंट्स करा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.